हा नमस्कार.
हां.
हा आपला रफ्तार.
हां.
रफ्तारसाठी आपल्या रफ्तार आणि अर्जुन दोन बैल आहेत आपल्या घरी.
हं,
आणि ह्यांच्यासाठी आपण एक घोडा घेतला एक दे- एक लाख एकसष्ट हजार रुपयाला ह्यांचे फेरे काढण्यासाठी. आणि ह्याला फुल स्पीड वगैरे आलेला आहे. आणि आता पळण्यासाठी पण हा एक नागोरी जातीचा बैल आहे, म्हणजे पंजाबचा. तुम्ही पाहू शकता, एकदम आगळा वेगळा बैल.
हं,
दोन्ही खांदी कसाही पळतो, त्याचा काही विषय नाही, आतनं बाहेरनं.
हं, हं,
हा आम्ही बैल अं, म्हणजे काय झालं होतं, नाशिकला दोन महिने ठेवला होता घोड्यात फेरे टाकण्यासाठी.
हं, हं,
आता एक महिना झालं आपल्याकडे आला. एक महिन्यात आज पहिलेच मैदान बाहेर काढलाय तिकडं आल्या आल्यानंतर आज झालं.
हं, हं.
आणि आपण आता म्हणजे कसं केलंय, नाशिकवरून येताना घोडा पण आणलाय आपण मोठा फेऱ्याचा.
हां.
जरी कोणाला फेरे वगैरे टाकायचा असेल तरी पण आपण त्या बैलासनी फेरे वगैरे देतो.
देतो.
हा.
त्यासाठी तुम्ही घेतलेला आहे.
हा, त्यासाठीच घेतलेला आहे, बैलासनी फेऱ्यासाठीच.
याचा फेरा त्याच्याबरोबर असतो. त्याचा फेरा तुम्ही त्याच्याबरोबर आहे.
हो, त्याच्याच बरोबरच फेरा टाकतो.
अ, तुमचा आता इथे मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जे बघणारे असतील, ज्यांना करायचे असतील, तर ते तुम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकतील.
हा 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 माझा नंबर नव्याण्णव सत्तर एक नव्याण्णव सत्तर एक्क्याण्णव सत्त्याण्णव चव्वेचाळीस.
नव.